श्री गणेशाय नमः. प्रारंभी नमो गणनाथाला, सिद्धिविनायका समर्थाला, तू विघ्नेवारी त्वरित, ग्रंथ व्हावा सुपवित्र. वंदू शारदा भवानी, विद्यादायिनी जगज्जननी, करी मज कृपा प्रसाद स्फुरुदेया ओवी छंदास. वंदू गुरु पायी भावे, ज्यांनी ज्ञानदीप लाविले, अज्ञानाचे तिमिर नाशिले, तेच सद्गुरु आम्हासी. कुलदेवता भवानी अंबा, भक्तावर करी कृपा, कुलधर्म रक्षण करी, पूर्ण ग्रंथ कार्य करी. जय जय श्रीपाद श्री वल्लभा, तू कल्पतरू कल्पद्रुमा, दत्तात्रयाचे प्रथम रूप, कुरवपुरी चरण स्वरूप. जय जय नृसिंह सरस्वती, तू तारक भक्तांप्रती, गाणगापुरी वास तुझा, कृपा करी हा ग्रंथ माझा. जय जय स्वामी गोविंदा, तू परमहंस परमानंदा, शेषशयनी ब्रह्मानंदा, क्षीरसागर निवासी, मनी इच्छा जाहली आता, लिहावी स्वामींची चरित्रगाथा, उत्तम शकून तव पाहता, गुरुचरित्र वाचनावेळी. करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा, माझ्या ठाई वार्ता मीपणाची नसेची. विश्वास जागला स्वामी वचनी, विनंती केली स्वामी चरणी, असे बाळ मी अज्ञानी, केवी वर्णू तुमच्या चरित्रा, ना कळे काव्य लेखन, ना केले ग्रंथकार्य आपण, नमितो वारंवार तुमचे चरण शक्ती द्यावी मजला. कृपा आशीर्वाद गुरुचरित्राचा, वरदहस्त माझ्या स्वामींचा, आशीर्वाद आई वडिलांचा, घेतली कामगिरी हाती. ब्रह्मा विष्णू महेश्वर, तिन्ही देवांचा अवतार, स्वामी समर्थ नामे जाण, अक्कलकोटी वसत असे. कलियुगाची वेळ चालली, भारताभोवती ग्लानी आली, गीतेची वचने सत्य झाली, अवतरले स्वामी नारायण. कर्दळी वनातून महाराज निघाले, भक्त तारण्या समर्थ अवतरले, कलकत्ता बांगलादेश हरिद्वार फिरले, केदारेश्वर रामेश्वर देखिले पावन. तदनंतर आले कोकणात, राहिले तेथे आनंदात.
तारिले बहुतार्थ वेंगुर्ल्याच्या हद्दीवर, काही काळ मुंबईत वस्ती केली, हाजी अली समोर पर्णकुटी सजली, तिथेच भक्तांची दुःखे निवारली, लाभली मुंबईकरांना समर्थांची साथ. ग्रामीण भागाकडे जावयास वाटचाल, अशाश्वत मुंबईचा क्षणात त्याग, ग्रामीण भक्तांचा लागला ध्यास, पायीच प्रवास केला मार्गे हैदराबाद, मंगळवेढे पंढरपूर पाहिले, बेगमपूर महोळ शोलापूर जिंकले, भक्तांच्या भेटीस स्वामी थांबले. अक्कलकोटची मग वाट धरली. अश्विन शुद्ध पंचमीला खंडोबाच्या मंदिरात मुक्काम पडला. अक्कलकोटी स्वामीराया स्थिरावला, ब्रह्मांडनायक तिथे प्रकटले.
खंडोबाचं मंदिर सुंदर बैसले. श्री तेथे शिळेवर आले दोन यवन सत्वर, थट्टा श्रींची करू लागले. पाहिला त्यांनी श्रींचा चमत्कार, क्षमा मागू लागले वारंवार. विचार केला मनात, हे असती सिद्ध पुरुष. नेले श्रींना चोळप्पाच्या सदनी, चोळप्पा पाहे दार उघडुनी. आजानबाहू मूर्ती समोरी तेजोमय उंच श्वेतवर्ण, कर्ण मोठे भव्य कपाळ, निर्गुण स्वामी उभे साकार, दिव्यतेज फाकत असे फार, वर्णावया शक्ती नाही मज. मस्तकी ठेविला चोळप्पाच्या हात, आठविले पूर्वजन्म अगाध, स्मृती जाहली पूर्वापार, स्वामी संगे प्रत्येक जन्म. चोळप्पाचा भोळाभाव, घरी राहिले स्वामीराव, होते त्याचे सुकृत पूर्व, नित्य सेवा घडे त्याते. दृढ ठेविला चरणी माथा, रक्षावे मज समर्था, कृपा कटाक्षे दीनानाथ, दासाकडे पहावे. इति श्री स्वामी लीलामृत, अक्कलकोट नगर प्रदेश, परमभक्त गृही थेट, प्रथम अध्याय गोढा. श्रीपाद श्रीवल्लभ श्री नृसिंह सरस्वती श्री स्वामी समर्थ चरणार्पणमस्तु.
श्री गणेशाय नमः. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दत्त अवतारी स्वामी समर्था श्रीपाद वल्लभ दिगंबरा. चोळप्पाचे सदनी राहिले स्वामी अवतारी, तव अहोरात्र चाकरी चोळप्पा करी अधिकाधिक. दत्त अवतारी नृसिंह सरस्वती जन्म कारंजा ग्रामी घेती, भक्तहितास्तव गाणगापुरी येती, कर्मभूमी ती झाली. दिवसरात्री अनुष्ठाने करीती भक्त आनंदाने, नृसिंह सरस्वती पाऊले प्रेमभावे वंदिती. गाणगापूर तीर्थस्थळ यात्रेस येई भक्त सकळ, भक्तास दृष्टांत सुफळ झाला असे तये वेळी. यात्रा संपूर्ण होईल केव्हा, अक्कलकोटी जाल केव्हा, श्रीगुरूंनी दिला निरोप तेव्हा, भक्त निघाले अक्कलकोटी. त्यावेळी स्वामी समर्थ बैसले होते ध्यानस्थ, वटवृक्षाखाली आसनस्थ होते भक्तवत्सल. अक्कलकोटी भक्त पातले, त्यांच्या दृष्टीस स्वामी आले, भक्त प्रश्न विचारू लागले, नाम गोत्र सांगा आम्हास. स्वामी बोलते झाले तेव्हा, कुठल्या गुरुची करता सेवा, पूजिता तुम्ही कोण्या देवा, सत्य सांगा मजलागी. भक्त बोले समर्थास, पूजितो सरस्वती नृसिंहास, उत्तर तुम्ही द्या आम्हास, नाव गाव सांगा.
माझे नाव नृसिंह भान, गाव दत्तनगर छान, वटवृक्ष माझं मूळस्थान, यजुर्वेदी ब्राह्मण मी असे. काश्यप्य गोत्र मीन रास, अणुरेणूत माझा वास, आणि काही माहिती खास हवी आहे का तुम्हाला? जर अधिक चौकशी कराल, श्रीमुखात मारील जोरात, यापेक्षा नामस्मरण करा, समर्थ क्रोधे बोलले. समर्थांची लीला कळणे, खूण श्रींची समजणे, सहवास श्रींचा लाभणे त्यांच्या इच्छेविन अशक्य. त्रैलोक्याचे अधिपती दत्तावतारी अक्कलकोटी, मस्तकी टिळा रुद्राक्षकंठी, अजानबाहू रूपसाजिरे, जय जयाजी पुराण पुरुषा, लोकपाला सर्वेशा, अनंत ब्रह्मांड
दाधिशा वेदवंद्या जगद्गुरु इति श्री स्वामी लीलामृत गाणगापूरहून भक्त येत ब्रह्मांडनायक परिचय देत द्वितीय अध्याय गोढा. श्रीपाद श्री वल्लभ श्री नृसिंह सरस्वती स्वामी समर्थ चारणार्पणमस्तु.
श्री गणेशाय नमः. जय जय स्वामी निर्गुणा, तूच होसी सगुणा, भक्तजनताराया अनंत रूपे नटलासी. प्रारंभ करू अध्याय तिसरा, मोहमाया लोभ विसरा, स्वामी चरणी सरा, घ्या तुम्ही भक्त हो. चिंतोपंत टोळे, भक्त स्वामींचे भोळे, चाकरी मालोजी राजाची करे, विश्वासूचा करनृपाचा. पूर्वी नोकरी निमित्त होते सोलापुरी एक तपापर्यंत, त्यांना समर्थ भेटत दत्त मंदिरी सोलापुरा. विचार केला पंतांनी, हे स्वामी महामुनी, घरी नेले त्यांनी समर्थांना आदरे. महंत दिव्यत्वाची, स्वामींच्या अलौकिकपणाची, अवधूत चिंतन देवत्वाची प्रचिती येतसे पंतांना. त्यावेळी अक्कलकोटी शहाजीराजे राज्य करीती, टोळे चालले राजाच्या भेटी, सवे घेऊनी स्वामी. अक्कलकोटच्या वेशीवरी पातली दोघांची स्वारी, तव यावे माघारी आदेश आला पंतांना. टोळे गेलिया परतुनी, स्वामी चालले उठुनी, दिसले नाही नयनी पुन्हा चिंतोपंतांना. प्रतीक्षा केली काही दिनी, तव वार्ता ऐकली कानी, समर्थ असती चोळप्प्याचे सदनी, गेले पंत तया भुवनी. चलावे म्हणती स्वामी ते, स्वामी नकार देती त्याते, गेले नाही सोलापुराते, स्थिरावले अक्कलकोटी. तदुनंतर आप्पा पंत रुजू झाले सेवेत, मालोजीराजे गादीवर असत, चाकरी केली तेथेची. सांगती राजांना पटवना, स्वामी अवतारी असल्याची खुणा, पटली राजाला सर्व गुण, हेची अवतारी. तव ख्याती झाली सर्वत्र, दत्त अवतारी श्री समर्थ, आले अक्कलकोट नगरात, भाग्य उदेले सर्वांचे.
राजाची दृढ भक्ती, स्वामी चरणांवर अति प्रीती, तव गावोगावी झाली ख्याती, समर्थ कृपे ते धवा. दूरदुरून भक्त येत, स्वामींचे दर्शन घेत, जैसे ज्याची भक्ती देख, तैसे फळ भेटतसे.
लाल ब्रह्मांड नायकाने त्याचा आशा मनीषा तृष्णा कल्पना आणि वासना भ्रांती भुली नाना न बाधत तुझ्या कृपे इति श्री स्वामी लीलामृत. अशा या भारतवर्षात समर्थ गावोगावी ख्यात तृतीय अध्याय गोढा. श्रीपाद श्रीवल्लभ श्री नृसिंह सरस्वती श्री स्वामी समर्थ चरणार्पणमस्तु.
श्री गणेशाय नमः. जय जय स्वामी गुरुवर्या, सुख निधान सद्गुरुराया, स्मरुनी त्या पवित्र पाया. चौथा अध्याय आरंभितो. दत्त अवतारी अक्कलकोटी, देशोदेशी झाली ख्याती, यती भक्त विविध जाती, मनी इच्छा धरुनी. कोणी मागती संताने, कोणी संपत्ती कारणे, तापले या संसाराने, ऐसे आले किती एक. कित्येक अहंकारी जन आले परीक्षा घेऊन म्हणून, फसवितो हा ढोंग करून, ऐसे म्हणती बहुत. स्वामी असती अंतर्यामी, कैसा भाव कैसी वाणी, कोण आले कोण्या कामी, सर्व काही जाणती. विष्णुबुवा ब्रह्मचारी अक्कलकोटी आली स्वारी, उत्तम वक्ते वेदांतावरी, भाषण करून उपदेशी. विष्णुबुवा मनी बोले, स्वामी समर्थ भले आले, दत्त अवतारी आले, तया सन्निध प्रवचन करावे. पाहुनी स्वामींची निर्विकार वृत्ती, अहंकार जागला बुवांच्या चित्ती, प्रश्न विचारी स्वामी प्रती, ब्रह्मपद म्हणजे काय? स्वामी न बोले काही, स्मितहास्य ओठी राही, बुवा विचित्रपणे पाही, बोले कैसा हा समर्थ. त्या रात्री ब्रह्मचार्यांनी विंसू देखील स्वप्नी, दंश करीती येऊनी, ऐसे भयावह दृश्य पाहिले. बुवा घाबरून उठले, तेव्हा परशांनी सावरले, स्वप्नीचे वृत्तांत सांगितले जवळच्या तिन्ही पार्शांना, विटंबना केली समर्थांची, शिक्षा मिळाली असे त्याची, माफी मागावी स्वामींची, ऐसा निश्चय केला. निघाले समर्थांच्या शोधात, पाहिले त्यांनी देवळात, शोधिले स्वामींना गावात, यतिवर्य कोठेही दिसेना. तव हाक ऐसी ऐकली, वृश्चिक देखिले अंगावरी, स्वप्न तुला भयभीत करी, तर ब्रह्मपदा जाणशीन कैसे? तव देखिले स्वामींना, शरण गेला तो महाराजांना, माफीस्तव लोळे चरणा, अहंकार गळूनी गेला. ब्रह्मपदा योग्य होणे नवे सोपे नुसते बोलणे, यासी लागती कष्ट करणे, फुकट हात येची खूण पटली अंतरी.
स्वामी दत्तावतारी अभक्ती गळूनी गेली, चरणी भक्ती जडली असे. ऐसे स्वामी समर्थ तुम्ही, भक्तास नित्य ठेवावे चरणी. अहंकार येऊन द्यावा मनी, आम्हा अज्ञानी लेकरांच्या. शांती मनी सदा वसो, वृथा अभिमान नसो, सदा समाधान असो, तुमच्या कृपेने समर्था. इति श्री स्वामी लीलामृत. श्रींची परीक्षा बुवा घेत, अहंकारी वृत्तीस जळू देत. चतुर्थ अध्याय गोड हा. श्रीपाद श्रीवल्लभ श्री नृसिंह सरस्वती श्री स्वामी समर्थ चरणार्पणमस्तु.
श्री गणेशाय नमः. जैसे चकोर पक्षी भुकेले चंद्रकिरणासी, तैसे स्वामी समर्थ असती भावभक्तीस भुकेले. जे करीती दांभिक भक्ती, त्यावरी स्वामी कृपा न करीती. सद्भावे जे नमस्कारिती, त्यासी होती कल्पतरू. अक्कलकोटी कित्येक नृपती समर्थ दर्शनास तिथे येती. स्वनगरास आणू पाहती भक्तवत्सल समर्थांना. बडोद्याचे मल्हारराव, नाही भक्ती नाही भाव, होता चतुर स्वभाव तया राजाचा. युक्तीने आणू पाहती समर्थांना स्वनगराप्रती, गुरुचरित्र अनुष्ठाने इती सर्व करुणी सोडले. परी त्याच्या नगरात कधी न गेले समर्थ, भक्तीचा दंभ व्यर्थ, भक्त ऐका तुम्ही हो. राजा राणीची प्रीती समर्थांवरी होती, राजघराण्यातील युवती त्याही करीत स्वामी सेवा. राजे मालोजीची वारी नित्य गुरुप्रतिपदेस गाणगापुरी गेले असता त्या अवसरी स्वप्नी दृष्टांत जाहला. मी आलो असे तुझ्याच गावी, सेवा कर तेथेची भावी, समर्थाविन कोण राहमी, दत्त अवतार दुसरा. राजाचे होते पूर्वसुकृत, स्वामी स्थिरावले अक्कलकोटात. अक्कलकोट वैकुंठ भासत स्वामी नारायणा कारणे. तुची विश्वाचा राजा, तूच न्याय धर्माचा ध्वजा, आनंदित तुझी प्रजा असे सर्वस्वी. तुची वैद्य तूच हकीम, भक्तांना उद्धरायाची तुझी मोहीम, करीसी दूर व्याधी जोखीम, समर्थ मायबापा. एके दिवशी समर्थ बसले मारुती मंदिरात, तव एक विप्र उभा राहत समर्थ पुढे येऊनी. म्हणे तो महाराजाला, मी मूळचा कर्नाटकातला, श्रीधर नामी विप्र भला, तुम्हा भेटावयासा आलो असे. पोटदुखीने हैराण फार, केले कित्येक औषधोपचार, व्यर्थ गेले कष्ट अपार, व्याधीग्रस्त असे मी. स्वामी प्रत्युत्तर देती, नसे मी वैद्य इति, पोटदुखी व्याधी वरती, उपाय तुला सांगायला. श्रीधर बोलता झाला, गेलो होतो गाणगापुरी.
गापुराला तेथुनी आदेश मिळाला, तुमच्याकडे यावया. गाणगापुरी नृसिंह सरस्वती सेवा केली तयाप्रती.
दिसले स्वप्नी दृष्टांती यतिरूप व्यक्ती एक. श्रीपुरीच्या पानाचा रस काढून त्यात सुंठ व सैंधव घालून पी दुखणे जाईल निघून, ऐसा दृष्टांत जाहला. दुसऱ्या रात्री दृष्टांत पाहती स्वप्नी एक विप्रयोती, अक्कलकोटी स्वामी यती दुःख मुक्त करतील तू ते, व्याधी जाईल म्हणून आज आलो तुमच्या चरणी महाराज. धन्वंतरी तू अमृतपाज तारावया भक्तास, स्वामी म्हणाले त्या विप्रास. निंबाचे झाड श्रीपुरी खास, दृष्टांत जैसा स्वप्नी त्यास स्वामींनी संबोधिले. लोटांगण घातले स्वामीचरणी, आनंदा अश्रू वाही नैनी, विचार करीतो मनी हे अस्ति सिद्ध पुरुष. स्वप्नीच्या दृष्टांत सांगितला, श्रीधराला स्वामींनी तारिला, रोग त्याचा बरा केला श्रीपुरीच्या पानांनी. तूच तारक या विश्वाचा, तूच भगवंत आमचा, अवतार तुची दत्ताचा, स्वामी समर्थ ख्यात. इति श्री स्वामी लीलामृत. श्रीधर झाला व्याधिमुक्त, मल्हाररावाचे प्रयत्न व्यर्थ. पंचम अध्याय गोड हा. श्रीपाद श्रीवल्लभ श्री नृसिंह सरस्वती श्री स्वामी समर्थ चरणार्पणमस्तु.
श्री गणेशाय नमः. अक्कलकोटचे समर्थ स्वामी, रंगून जात त्यांचे नामी, ब्रह्मा विष्णू शिवधामी सर्व भक्ती पोहोचत असे. दिली कित्येकाची व्याधी पळवून, रोग पडला असे गळून, खेचून आणिले मरणाच्या दारातून, ऐसे असती बहुत. राजे निजाम सरकार, त्यांचे पदरी दप्तरदार राजे राय बहादूर शंकरराव नामक. असे विपुल संपत्ती, तैसेच अनुकूल संतती, पण ब्रह्मसंबंध पीडिती त्या राजाला. सर्व शरीर गेले सुकून, संबंध बाधा म्हणून, चैन न पडे रात्रंदीन, गोड न लागे अन्न पाणी. केली कित्येक अनुष्ठाने, दान पुण्य केले राजाने, तैसेची ब्राह्मण भोजने राजा करीती तये वेळी. मग लढविली एक युक्ती, जाऊनी गाणगापुराप्रती, दत्तसेवा अहोरात्री केली त्या राजाने. सेवा अली फळाला, स्वप्नी दृष्टांत झाला, म्हणती जा अक्कलकोटला, स्वामी सेवा करावया. सांगितले जैसे दत्ताने, तैसे केले राजाने, अक्कलकोटी झाले येणे प्रिय पत्नी सहित. नगरी देखिली अतिसुंदर, जैसे भक्तीचे अथांग सागर, सेवेकरी जन अपार, स्वामी चरित्र सांगती. प्रातःकाळी उठोनी, स्नान इत्यादी करोनी, फळ पुष्पे अर्पुनी, स्वामी सेवा नित्य करी. जे होते स्वामी सेवक, त्यात सुंदराबाई मुख्य, स्वामी सेवा नित्य तिच्या हस्ते होत असे.
बाईसी द्रव्य लोभ बहुत, म्हणे रुपये 2000 जरी द्याल तुम्ही हातात, व्याधी मुक्त करील तुम्हा ते. करीन स्वामींते विनवणी, द्या यांची व्याधी पळवुनी, सुखे करा आनंदुनी, कृपादृष्टी करा हो. राजे बोले बाईसी, जरी तू हे कार्य करीसी, तरी 10,000 रुपयासी इनाम देईन तुम्हा ते. बाईने केली विनंती, ती समर्थ मान्य करीती, लीला करुनी दाविती, यवन स्मशान भूमीत, निजले नूतन खाचेत, भक्ताच्या मरणाला चुकवीत, राजा स्वामींना शरण. त्यात दुःखमुक्त झाला तो. राजाने त्याच दिवशी खाना दिला फकीराशी आणि शेखनूर दर्घ्यासी एक कफनी चढवली. स्वामीनी औषधी सांगितली, निंबपत्री बारीक वाटली, 10 मिरे त्यात घातली, रोगमुक्त झाला तो. 10,000 रुपयासी घेऊनी गेला समर्थांपाशी, असेही मोठी राशी, याचे काय करावे? महाराज आज्ञापिती, गावाबाहेर आहे मारुती, तेथेच मठ निश्चिती चुने गच्ची बांधावा. जैसे स्वामीनी आज्ञापिले, नृपानी तैसे केले. मठ स्वामींचे स्थापिले, कीर्ती आजर अमर राहिली. जैसा अंधकार अमावस्येचा, नंतर चंद्रप्रकाश पौर्णिमेचा, तैसा आशीर्वाद स्वामी नामाचा, जीवन करी प्रकाशमय. इति श्री स्वामी लीलामृत. तारिले राजाला भवसागरातून, मठ स्थापिला मंदिरा लागून, षष्ठ अध्याय गोड हा. श्रीपाद श्रीवल्लभ श्री नृसिंह सरस्वती श्री स्वामी समर्थ चरणार्पणमस्तु. श्री गणेशाय नमः. अलिप्तता ज्यांचे रूप, अनासक्ती ज्यांचा धर्म, ज्ञानमार्गे उद्धरणारे अवधूत स्वामी महाराज असे. आता वर्णू अध्याय 7वा. शिवरात्रीचा मुहूर्त बरवा, बाळाप्पा नामे द्विज पाहावा, परमभक्त झाला कैसा. जैसे सुवर्णताटी अमृतरसाची वाटी, तैशी सद्गुरु भेटी तारील शिष्याते. बाळाप्पा राहे हवेरी ग्रामी, यजुर्वेदी ब्राह्मण गृहस्थश्रमी, सावकारी सराफीची कामी करीत होते आनंदे. संपत्ती आणि संतती सर्व अनुकूल तयाप्रती, विवाह मौंजी इति कन्यापुत्राचे जाहले. विरक्ती मनी जागली, सद्गुरूची ओढ लागली, स्वप्नी पंचपक्वाने पाहिली, शकून उत्तम मनीला. सोडिले सर्व घरदार, पाथले मुरगोडी साचार, चिदंबर दीक्षित अवतार, शंकराचा असे जेथे.
स्थानमहात्म्य गाणगापुराचे कळले जनमुखातून साचे, असे ठिकाण दत्तगुरूंचे, जावे तेथे अनुष्ठानी. काशीक्षेत्री गंगा स्नान, करवीरक्षेत्री भिक्षाटन, माहूरगडी हो शयन, असा दत्तात्रेय भगवान. 3 दिवसानंतर निघाले तेथुनी सत्वर, नृसिंह सरस्वती तत्पर मदती बाळप्पाच्या. पातले ते गाणगापुरी, महाक्षेत्र असे भीमातिरी, तेथे अनुष्ठान करी सद्गुरू प्राप्ती करिता. प्रातःकाळी उठोनी संगमावरी स्नान करुनी, जप ध्यान आटपोनी मागुती येती गावात. सेवेकऱ्यांबरोबरी भिक्षा मागी मधुकरी, भोजन उत्तर संगमावरी परतोनी येती ते. मध्यान्ह स्नान करुनी पुन्हा बैसती जपध्यानी. आस्ता जाता वासरमणी संध्या स्नान करीते, करुनी संध्या वंदन जप आणि नामस्मरण, रात्र होता परतोनी येती ग्रामाभीतरी. एक मास होता निश्चिती, स्वप्नी तीन यतिमूर्ती येऊनी दर्शन देती बाळप्पा चित्ती सुखावला. चिकाटी बाळप्पाची, दृढ श्रद्धा तयाची, ओढ सद्गुरू सेवेची.
ची भक्ती त्याची थोर. अनुष्ठान आले फळाला, बाळाप्पास दत्त पावला. स्वप्न दृष्टांत जाहला. पुन्हा 15 दिवसांनी अक्कलकोटी श्री दत्त स्वामी रूपे नांदत. जावे तिथे त्वरित कार्या इच्छित साधावे. ऐसा दृष्टांत पाहात बाळाप्पा रात्री स्वप्नात विचार करी मनात, सांगितले तैसे वागावे. काही दिनी राहून अनुष्ठान केले पूर्ण. देखिता उत्तम शकून तव अक्कलकोटी निघाले. नूतन वर्ष ते लाभले, प्रथम मास उगवले, वसंत ऋतूने सजले निसर्ग अवघेची. सतत श्रीपादांचे नामस्मरण बाळाप्पा करी मार्गक्रमण. पायवाट चालून पातले अक्कलकोटी. नगरी देखली अतिरम्य, जेथे वास परब्रह्म. इथेच सरस्वती नृसिंह स्वामी रूपे राहती. देवाच्या सोबतीसाठी पडाव्या जीवलगांच्या तुटी, सर्वस्व अर्पावे शेवटी, प्राण तोही अर्पावा. इति श्री स्वामी लीलामृत बाळाप्पाचे चरित्र कथित. अक्कलकोटी ते येत सप्तम अध्याय गोड हा. श्रीपाद श्रीवल्लभ श्री नृसिंह सरस्वती श्री स्वामी समर्थ चरणार्पणमस्तु.